हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा हा व्हिडिओ आपला दुसरा आहे. जर कोणी बघितलं नसेल तर पहिला व्हिडिओ पाहून घ्या. तर पहा, याच्यामध्ये पर्सेंटेजमध्ये आपण एक सूत्र बघितलेलं आहे, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्येच मी व्यवस्थित समजून सांगितलं होतं की तुम्हाला जिथं बी विक्री किंमत दिसेल त्या विक्री किंमतला आपल्याला नवीन किंमत घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जर खरेदी किंमत असेल तर त्याला जुनी किंमत घ्यायचं आहे. जर त्या प्रश्नामध्ये जर नफा होत असेल तर आपण बेरीज करतो आणि तोटा होत असेल तर वजाबाकी करतो. तर पहा, हा प्रश्न कसा सॉल्व करायचा ह्या सूत्रावरून. सूत्र आहे आपला नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. तर पहा, राजूने त्याची मोटारसायकल 10,500 रुपयांना विकली. जर त्याला या व्यवहारात 5% नफा झाला असेल तर त्याच्या मोटारसायकलची खरेदी किंमत किती? तर आपल्याला इथं ह्या प्रश्नामध्ये खरेदी किंमत विचारलेली आहे. तर पहा, खरेदी किंमत म्हणजेच काय असते, आपली जुनी किंमत असते. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, खरेदी किंमत काढायची आहे. आपण खरेदी किंमतला एक्स मानू. खरेदी किंमतला काय मानू, एक्स मानू. जर खरेदी किंमत आपल्याला काढायची असेल तर आपल्याकडे त्याची जी नवीन किंमत आहे म्हणजेच विक्री किंमत, म्हणजे विकलेली किंमत, विकलेली किंमत इथं दिलेली आहे. किती दिलेली आहे, 10,500 रुपये. म्हणजे आपल्याला नवीन किंमत माहीत आहे 10,500 रुपये आपल्याला माहीत आहे. तर ह्या प्रश्नामध्ये पहा, त्या राजूला काय झालेलं आहे, नफा झालेला आहे. नफा म्हणजे किती, 5% नफा झालेला आहे. 5% नफा झाला म्हणजेच इथं जर नफा होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, बेरीज करायचं आहे. तर आपण ह्या सूत्रामध्ये हे सर्व किमती ठेवूया. तर पहा, नवीन किंमत आपल्याला माहीत आहे का, तर आपल्याला नवीन किंमत माहीत आहे. किती आहे, 10,500 रुपये आपल्याकडे नवीन किंमत आहे. जुनी किंमत आपल्याला काढायची असल्यामुळे आपण त्याला एक्स ठेवूया, बरोबर. इथं नफा झाला, नफा झाल्यामुळे आपण बेरीज करतो ह्या 100मध्ये. तर आता ह्या 100मध्ये जर आपण किती टक्के नफा झाला त्याला, हे 5% म्हणजे 5 आपण त्याच्यामध्ये काय करणार, बेरीज करणार. म्हणजेच किती होणार इथं, 105 होणार, भागिले किती, 100ला 100. तर पहा मित्रांनो, आता आपल्याला एक्सची जर आपण व्हॅल्यू काढलं तर आपल्याला ह्याचं जे खरेदी किंमत आहे ती खरेदी किंमत आपल्याला भेटून जाते. तर आता एक्सची किंमत कसं काढूया, हा जो 100 आहे हा गुणाकार इकडं आल्या, इकडं बरोबरच्या अलीकडे इथं भागाकारमध्ये आहे, बरोबरच्या पलीकडे गेलं तर गुणाकारमध्ये जातो आणि हा जो 105 आहे हा गुणाकारमध्ये आहे, इकडे आला तर भागाकारमध्ये जातो. म्हणजेच आपण इथं लिहूया 10,500 जसंच्या तसं, आणि तो 100 इकडे आणूया आपण गुणाकारमध्ये, आणि भागिलेमध्ये काय होते, 105 जाते, बरोबर, एक्सला एक्स. आता आपण काय करूया, ह्याला 5नं भाग देऊया, 5 दुनी 10, 5 एक 5. अजून याला 5नं भाग दिलं तर 5 दुनी 10, 5 एक 5. तर आता इथं काय उरलं पहा मित्रांनो, हे 21 आणि हे डबल झिरोला डबल झिरो आणि हे 100ला 100 भागिले किती उरलं, 21, बरोबर एक्सला एक्स. आता पहा, 21नं भाग जातं, 21 एक 21, 21 एक 21, म्हणजेच इथं 100 उरलेलं आहे, इथं 100 उरलेलं आहे, म्हणजे एक्स, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला किती भेटलेली आहे, 10,000 रुपये एक्सची किंमत भेटलेली आहे. म्हणजेच एक्स म्हणजेच आपण काय सपोज केलं होतं, जुनी किंमत, म्हणजेच आपली खरेदी किंमत. अशा प्रकारे ह्या प्रश्नाचं उत्तर 10,000 ऑप्शन नंबर 3मध्ये आहे. याच्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. याच्यानंतरचा जो प्रश्न आहे तो प्रश्न तुम्हाला होमवर्कमध्ये मी दिला होता. तर हा प्रश्न काय आहे पहा. रमेश त्याच्या उत्पन्नातील 4% रक्कम दान करतो. त्याच्या उत्पन्नामध्ये जे रक्कम आहे त्याची उत्पन्नाची, त्याच्यापैकी 4% रक्कम त्यांना काय करत आहे, दान करत आहे. त्याच्यानंतर 10% रक्कम बँकेत ठेवतो. 10% रक्कम काय करत आहे तो बँकेत ठेवत आहे. त्याच्यानंतर जर रमेशकडे आता 8,640 रुपये शिल्लक आहेत तर त्याचे उत्पन्न किती? आता त्याच्याकडे जे शिल्लक पैसे आहेत ते शिल्लक पैसे दिलेले आहे. आपण काय करूया, हे शिल्लक पैसे आपण सुरुवातीला लिहून घेऊया. आता इथं शिल्लक पैसे किती दिले आहे, 8,640 रुपये. आणि त्याचं उत्पन्न आपल्याला काढायचं आहे. त्याचं काय करायचं आहे, उत्पन्न किती हे आपल्याला काढायचं आहे, उत्पन्न. आता मला सांगा मित्रांनो, हे जे उत्पन्न आहे, उत्पन्न पहिलं येते की शिल्लक पैसे पहिलं येते? तर पहा, हे जे उत्पन्न आहे ना, हे उत्पन्न आपली जुनी किंमत आहे. उत्पन्न काय आहे, जुनी किंमत आहे. म्हणजेच उत्पन्न भेटल्यानंतरच जे पैसे त्यांना खर्च करतो तो खर्च उरलेलं जे आहे ते काय असणार आहे, आपले नवीन आहे. म्हणजेच शिल्लकला आपल्याला काय करायचं आहे, नवीन घ्यायचं आहे. शिल्लकला काय घ्यायचं आहे, नवीन किंमत घ्यायची आहे. कारण उत्पन्न भेटल्याशिवाय त्याच्याकडे खर्च केल्यानंतरच शिल्लक भेटतो. म्हणजेच शिल्लक कधी भेटते, उत्पन्न खर्च केल्यानंतरच. म्हणजेच आपल्याकडे जुनी किंमत काय झाली, आपल्याला काढायचं आहे त्याचं उत्पन्न, आणि शिल्लक म्हणजे आपली नवीन किंमत. त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांना काय करतं, दान करत आहे. दान करत आहे म्हणजे त्याच्या उत्पन्नामधून पैसे वजा होत आहेत. म्हणजे त्याला काय करायचं आहे, सुरुवातीला दान करायचं आहे, म्हणजे 4% त्यांना दान करत आहे. आता आपल्याला इथं दान करायचं आहे म्हणजे आपल्या 100मधून 4 वजा करायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्या उत्पन्नामधून कमी होत आहेत पैसे. त्याच्यानंतर बँकेत किती ठेवत आहे तो, बँकेमध्ये तो ठेवत आहे किती, 10%. 10% बँकेमध्ये ठेवत आहे, म्हणजे 10सुद्धा आपल्याला मायनस करायचं आहे. आता हे जे 100 भागिले 100 आहे ते 2 वेळेस घ्यायचं आहे आपल्याला. तर आता सूत्र काय बनते पहा, नवीन किंमत नवीन किंमत नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले, सूत्र असं लिहूया आपण, 100 भागिले 100 गुणिले 100 भागिले 100, अशा प्रकारे आपला हा सूत्र बनतो. तर आता याच्यामध्ये आपल्याकडे नवीन किंमत आपल्याला माहीत आहे, हे जे शिल्लक पैसे उरलेत ते आपलं काय आहे, नवीन किंमत आहे. सर्व उत्पन्नापैकी जेवढं काही दान केल्यानंतर जे उरते ते आपली नवीन किंमत आहे. ते नवीन किंमत किती आहे, 8,640 रुपये. आणि जुनी किंमत आपल्याला काढायची असल्यामुळं आपण त्याला काय म्हणूया, एक्स म्हणूया, गुणिले. आता इथं दान करत आहे म्हणजे त्याच्या उत्पन्नामधून ते पैसे काय होत आहेत, वजा होत आहेत. म्हणून आपण ह्या पहिल्या 100मधून 4 मायनस करूया. जर 4 मायनस केलो आपण तर 96 भागिले 100 होते, गुणिले परत एकदा हे बँकेमध्ये 10% ठेवत आहे म्हणून आपण काय करूया, ह्या 100मधून सुद्धा 10 मायनस करूया, म्हणजेच किती येते, 90 भागिले 100 होते. तर आता अशा प्रकारे हे आपलं समीकरण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये जर आपण एक्सची किंमत काढायची असेल तर हे 100 आणि हे 100 तिकडे जाऊन गुणाकारमध्ये जाणार, त्याच्यानंतर हे 96 आणि हे 90 इकडे आल्यानंतर भागाकारमध्ये जाणार. आपण सरळ सरळ हे लिहून घेऊया. तर पहा, 8640 गुणिले 100 गुणिले 100 मी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो 96 आहे इकडं भागाकारामध्ये जाणार आणि परत हा 90 सुद्धा इकडं भागाकारमध्ये, बरोबर एक्सला एक्स. आता आपण काय करूया, हा 0 हा 0 कट करूया. त्याच्यानंतर याला 3 भाग देऊया, 3 त्रिक 9, 3 दुने 6. आपण काय करूया, 3 त्रिक 9, 3 दुने 6. आता ह्याला परत एकदा 3 न देऊया, 3 दुने 6, 1 उरतं, 3 5 15. त्याच्यानंतर याच्यामध्ये अजून किती उरतं, 1 उरतं, 3 चौक 12. त्याच्यानंतर किती उरतं पहा याच्यामध्ये. तर पहा, इथं जर आपण 3 न भाग दिलो तर 3 त्रिक 9, 3 दुने 6 होते. हे 3 दुने 6, इथं 2 उरतात, 3 8 24 होते मित्रांनो, 3 8 24. मग नंतर अजून याच्यानंतर 2 उरल्यानंतर 3 8 24 परत एकदा होते. म्हणजे इथं काय उरते पहा, 288 आणि हा 0 जसंच्या तसं गुणिले 100 गुणिले 10 भागिले काय उरणार, ह्या 32 गुणिले 9 बरोबर काय एक्सला एक्स. आता आपण ह्याला 4 न भाग देऊया, 4 8 32 होते, 4 8 32, त्याच्यानंतर 4 7 28, 4 दुने 8, म्हणजे इथं उरते पहा 72 0, हे गुणिले 100 गुणिले 10 भागिले का उरलं 8 गुणिले 9. तर परत पहा, इथं 8 न भाग देतो, 8 1 8, 8 1 8, 8 9 72. म्हणजे पहा इथं काय होते, हे 9 आणि परत हे 9 कट होते, म्हणजे इथं काय होणार, 1 उरणार, म्हणजे 10 होते. म्हणजेच पहा हे 10 गुणिले 100 गुणिले 10 बरोबर काय एक्स. मग ह्या सर्वांचा जर तुम्ही गुणाकार केलात तर पहा हे किती झिरो आहेत, व 1 1 2 3 4, म्हणजेच काय होणार, हे 10,000 रुपये येणार. एक्सची किंमत किती येणार, 10,000 रुपये. अशा प्रकारे आपण काढू शकतो आपल्या ह्या सूत्रानुसार. सूत्र काय आहे पहा, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत 100 भागिले 100, 100 भागिले 100. जर असं जर समजा इथे 4% दान केलेलं आहे, इथं 10% बँकेत रक्कम ठेवलेली आहे, परत एकदा जर एखादी रक्कम त्यांना दान केला असेल तर इथं 100ची जी किंमत आहे 100 भागिले 100 3 वेळेस घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2च वेळेस होतं म्हणून आपण 2 वेळेस घेतलो आणि अशा प्रकारे आपल्याला फक्त कॅल्क्युलेशन करायचं आहे. आता पहा ह्याच सूत्रावर आधारित आपण याच्या पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे पहा, एकदम इझी आहे आणि तोच सूत्र आपल्याला वापरायचा आहे. तर हा आठवा प्रश्न काय म्हणतो, जर एक टेबल किती रुपयाला 720 रुपयाला विकल्यामुळे 20% नफा झाला. तर पहा विकल्यामुळे म्हणजेच विक्री किंमत आपल्याकडे माहीत आहे. विक्री किंमत किती दिलेली आहे पहा, विक्री किंमत आपल्याला दिलेली आहे 720 रुपये. 720 रुपये विक्री किंमत दिलेली आहे.
तर विकल्यामुळे 20% नफा झाला, नफा झालेला आहे. जेव्हा नफा होतो तेव्हा आपण काय सांगितलेलं आहे की नफा झालं तर आपल्या 100मधून काय करायचं आहे, प्लस करायचं आहे. 100मध्ये ते जेवढं नफा झालं ते नफा आपल्याला काय करायचं आहे, प्लस करायचा आहे. आणि विक्री किंमत आपल्याला इथं दिलेली आहे. तर टेबलची खरेदी किंमत किती? तर पहा, खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. खरेदी किंमत म्हणजेच आपली कोणती किंमत, जुनी किंमत. आपल्या सूत्रामधली जुनी किंमत म्हणजेच खरेदी किंमत. तुम्ही एखादी वस्तू खरेदी केल्यानंतरच विकता, म्हणजे हे जे खरेदी केलेली किंमत तुमच्याकडे होती सुरुवातीला ते जुनी होते, कधी विक्री किंमत तुम्हाला भेटल्यानंतर. म्हणून आपण काय करतो, खरेदी किंमत म्हणजेच आपली काय आहे, जुनी किंमत आहे आणि विक्री किंमत म्हणजेच आपली काय आहे, नवीन किंमत आहे. यानुसार आपला फॉर्म्युला तयार होतो. नवीन किंमत, आपला फॉर्म्युला आहे नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. तर पहा, याच्यामध्ये आपण एकच वेळेस 100 भागिले 100 घेतलो, कारण आपल्याला इथं एकच वेळेस नफा झालेला आहे. किती टक्के, 20% नफा झालेला आहे. आता नफा झाल्यामुळे आपण काय करतो, ह्या 100मध्ये जेवढा नफा झालेला आहे तेवढा नफा आपण ॲड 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 करतो. तर पहा, नवीन किंमत आपल्याला दिलेली का नाही, मग आपण काय करूया, हे नवीन किंमत दिलेली आहे, जुनी काढायची. नवीन किंमत किती दिलेली आहे, 720 रुपये आणि जुनी किंमतला आपण एक्स मानू. आता इथं नफा झाल्यामुळं आपण काय करूया, ह्या 100मध्ये 20 ॲड करू. 20 ॲड केलं तर काय होते, 120 होते. खाली भागिले 100ला 100. आता पहा, हा एक्स काढायचा आहे, हा जो 10 आहे, 100 आहे, हे बरोबरच्या पलीकडे गेल्यानंतर काय होतं, गुणाकारमध्ये जाते. म्हणजेच पहा, हे 720 गुणिले किती, 100 भागिले किती होते, 120 होते. तर पहा, हा झिरो हा झिरो कटतो. आता जर आपण ह्याला भाग दिलो तर पहा, याच्यामध्ये आपण काय करूया, हे ह्याला आपण देऊया 4ने भाग, 4 त्रिकम 12, हे होते 4 1 4, किती उरतं त्याच्यामध्ये 3, 4 8 32 होते मित्रांनो. आता परत काय होते, हे 180 गुणिले 10 भागिले किती उरते 3. तर पहा, आता 3 भाग देऊया, 3 1 3, 3 6 18, म्हणजेच किती होते 6 गुणिले 10 बरोबर. ह्यांचा जर गुणाकार केलं तर 600 होते, म्हणजे एक्स बरोबर किती 6. एक्सची किंमत आपल्याला भेटली आहे 600 रुपये. म्हणजेच आपली हे जे खरेदी किंमत आहे ती खरेदी किंमत किती आहे, 600 रुपये आहे. 600 रुपयाला ती खरेदी केलेली आहे आणि विकल्यानंतर त्याला 20% नफा झाल्यामुळे ते जी किंमत, विक्री किंमत आपल्याला दिलेली आहे प्रश्नामध्ये 720 रुपये. अशा प्रकारे तुम्ही कोणताही प्रश्न ह्या सूत्रानुसार सॉल्व करू शकता. सूत्र आहे आपला, व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. फक्त तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जे विक्री किंमत असणार आहे ते विक्री किंमत आपली हे नवीन किंमत असणार आहे आणि खरेदी किंमत काय असणार आहे, जुनी किंमत असणार आहे. तर पहा, याच्यानंतरचा प्रश्न आपण सॉल्व करूया. नंतरचा प्रश्न, तर पहा, हा प्रश्नसुद्धा ह्याच सूत्रावर आपल्याला सॉल्व करायचा आहे. तर इथं काय दिलं, एक वस्तू 3120 रुपयांना विकली. तर पहा, विकली आहे ना, एक वस्तू कितीला विकलेली आहे? 3120 रुपये. 3120 रुपयाला विकली म्हणजे विक्री किंमत म्हणजेच काय असणार आहे? आपली नवीन किंमत असणार आहे. विक्री किंमतीला आपण काय म्हटलो? नवीन किंमत. त्याच्यानंतर विकल्यामुळे एका दुकानदाराला 22% तोटा झाला. आता इथं काय दिले? तोटा झालेला आहे. आता तोटा झाला म्हणजे काय झालं? त्याच्यामधले पैसे काय झाले? कमी झाले. तोटा म्हणजे काय? त्याच्याकडे फायदा होत नाही, जेवढे पैसे आहेत ते पैसे कमी भेटणार आहेत त्याला. इथे किती टक्के तोटा झालेला आहे? 22%. म्हणजे आपल्याला 22 काय करायचं आहे? मायनस करायचं आहे आपल्या 100मधून. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत आपल्याला काय करायचं आहे? काढायची आहे. खरेदी किंमत, खरेदी किंमतच म्हणजे आपली काय असणार आहे? नवीन किंमत नाही, आपली जुनी किंमत काढायची आहे. जुनी किंमत आपल्याला काढायची आहे. तर आपलं सूत्र आहे नवीन किंमत, परत परत एकदा मी लिहित आहे सूत्र कारण तुम्हाला लक्षातच बसलं पाहिजे. नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. तर पहा, नवीन किंमत आपल्याला दिलेली आहे 3120 रुपये. 3120 रुपये नवीन किंमत आहे. त्याच्यानंतर जुनी किंमत आपल्याला काढायची आहे म्हणून आपण काय करू, त्याला एक्स मानू, गुणिले. आता याच्यामध्ये इथं तोटा झालेला आहे. तोटा झाला तर आपल्याला काय करायचं आहे? वजा करायचे आहे. 100मधून जर आपण 22 वजा केलं तर आपल्याकडे किती उरतात? 78 उरते, भागिले किती? 100ला 100. आता एक्सची किंमत आपण काढूया. हे 100 इक्वल टूच्या पलीकडे नेऊया. 3120 गुणिले 100 भागिले काय होते? हे 78 होते, बरोबर एक्स. तर आता पहा, ह्याला आपण 2 भाग देऊया. हे 2 जर भाग दिलो आपण, बे त्रिक 6 होते, त्याच्यानंतर 1 उरते, बे नव्वे 18 होते मित्रांनो. त्याच्यानंतर हे पहा, बे एक बे 1 उरतं, बे पाचशे 10 किती उरतं? 1 उरतं, बे सहा 12, हे 0ला 0. म्हणजेच काय होते? 1560 गुणिले 100 भागिले किती होते? 39 बरोबर एक्स. आता परत आपण काय करूया, ह्याला 3 भाग देऊया. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 5 15, 3 2 6, हे 0ला 0. म्हणजे काय होतं इथं? 520 गुणिले 100 भागिले किती? 13 बरोबर एक्सला एक्स. आता पहा, 13 भाग जातो, 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक म्हणजे 13 चौक 52 होते, म्हणजे इथं 40 होते. पहा मित्रांनो, 40 गुणिले 100 बरोबर काय होतं? एक्स. म्हणजेच आपल्याला इथं एक्सची किंमत काय भेटते पहा, 4 1 4 जर केलो आपण तर हे होते 4000 रुपये. एक्स बरोबर किती भेटले आपल्याला? 4000 रुपये भेटलेले आहे. ऑप्शन नंबर आपल्या 3मध्ये आहे. म्हणजेच आपली खरेदी किंमत किती होती? 4000 रुपये होती. त्याला 22% तोट्यानं जर ती वस्तू आपण विकल्या तर आपल्याला ती वस्तू कितीला विकलेली आहे? 3120 रुपयाला. अशा प्रकारे ह्या सूत्रावरून तुम्ही हे गणित सॉल्व करू शकता. आता याच्यानंतर आपल्याकडे हे जे प्रश्न आहे त्याच्या आज 4 प्रश्न झालेले आहेत, काल 4 झालं होतं. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.